चला आज बनवूया झटपट आणि हेल्दी एकदम भरपूर असा भाज्या टाकून आपण पुलाव बनवला आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. चला एकदम झटपटीत असा मोकळा सळसळीत पुलाव बनवायचा. त्यासाठी बघा फ्रोझन वाटाणे घेतले ते एक वाटी, फरसबी एक वाटी, फ्लावर, शिमला मिरची, गाजर घेतले एक वांग आणि 4 बटाटे. तर वाटाणे फ्रोझन आहेत त्यामुळे लास्टला टाकायचे आपल्याला एकदम. आणि ते बासमती तांदूळ घेतले 2 वाट्या. हे तांदूळ धुवून आपण 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवूया. इकडे मोठा कुकर घेतला ज्यामध्ये आपण बनवणार आहोत पुलाव झटपट असा. 2 चमच एवढा आपण याच्यामध्ये तेल टाकूया. मी इथे खडे मसाल्याची बातमी वापरणार आहे, तेजपत्ता टाकायच्या ऐवजी मी कढीपत्ता टाकलाय. तुम्ही हवं तर इथे खडे मसाले वापरू शकता. मला गरम मसाले आज वापरायचे नाही या पुलावमध्ये. आणि 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, त्या पण ऑप्शनल आहेत. आणि एक कांदा बारीक कट करून घेतला. ह्या मुलांसाठी बनवते तर खडे मसाले ना जास्त ते खात नाहीत खडे मसाले टाकल्यावर, म्हणून मी एकदम साधा बनवला आहे. तेजपत्त्याच्या जागेवर मी इथे कढीपत्ता वापरला आहे. आणि 2 मिनटं कांदा छान असा सॉफ्ट करून घेऊया. त्यानंतर एक टमाटर घेतले, ते पण असं छान स्लाइसमध्ये कट करून घेतले. तर टमाटर पण आपल्याला 2-4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता इथे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट थोडीशी जास्त टाकायची, जेणेकरून भाताला छान चव येते. तर मी इथे घरातच बनवते हमेशा, बघ मिक्सरमध्ये मी बनवलेली अद्रक लसणाची पेस्ट. आणि 2 चमच एवढी आहे, तर आपण ही पूर्ण मिक्सर याची अद्रक लसणाची पेस्ट टाकून देऊ याच्यामध्ये, आणि जेणेकरून भाताला ना खूप छान चव लागते. मला तर जास्त अद्रक लसणाची पेस्ट टाकलेले भात कालवण कुठलीही रेसिपी खूप आवडते. आता हे सगळं अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला 2-4 मिनटं परतून घेऊया, म्हणजे कसं छान याचा फ्लेवर सुटेल. आता याच्यामध्ये आपण ना वाटाणे लास्टला टाकायचे तर कारण फ्रोझन आहेत, तर बाकीच्या भाज्या आपण टाकून घेऊ. तर मी वांग पण कट करून बटाट्यामध्ये टाकले. आता हे सगळ्या भाज्या मी धुवून सुकून मग कट केलेले आहेत. तर भाज्या पहिले धुवून घ्यायच्या मग कापायच्या. त्यानंतर बटाटा काळं पडू नये म्हणून पाण्यात ठेवले, त्याच्यात मी एक वांग पण टाकले कापून. आता हे वांग बटाटा पण आपण याच्यामध्ये टाकूया. तर मी मसाले इथे हाताने टाकले, भाज्या एकदम कच्च्या आहेत ना, तर भाज्या आपल्याला 2-3 मिनटं हे सगळं मसाल्यामध्ये परतून घ्यायच्यात बघा पहिल्या. तर 2-3 मिनटं आपण ह्या भाज्या छान परतून घेऊया, एकदम मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला ना, मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यावर झाकण मांडून मी 5 मिनटं बघा वाफून घेतले होते. त्यानंतर आता याच्यात आपण धने पावडर टाकूया. 1 चमच एवढे धने पावडर घातली. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला.
आणि हा मी बिर्याणी मसाला वापरला एव्हरेस्टचा, तर याच्यामध्ये खडे मसाले आहेत, अख्खे पण खडे मसाले, त्याच्यात तेजपत्ता, लवंगा, इलायची सगळे मसाले आहेत, त्यामुळे मी याच्यात वापरला नाही. आणि याच्यात शक्यतो हाय मसाला सगळा. 1 चमच हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जर फ्रेश वाटाणे घेतले तर ह्या भाज्यामध्येच टाका, फ्रोझन आहेत वाटाणे त्यामुळे मी नंतर टाकणार आहे, कारण ते वाटाणे ऑलरेडी बॉईल करून ठेवलेले असतात आणि ते लगेच गाळ होतील म्हणून मी नंतर टाकणार आहे. आता झाकण ठेवूया आणि अजून याला 5 मिनिटासाठी छान वाफ येऊन देऊया. जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटं ठेवूया आपण. तर इथे बघा 5 मिनिटं झालेत आपल्या भाजीला आणि मस्त अशी याला वाफ आली. आता याच्यात आपण हे वाटाणे पण टाकूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एवढा छान स्मेल सुटलेला ना, आणि अशा मुलं माझे ना याच्यातल्या अर्ध्या भाज्या खात नाहीत. फ्लावर, फरसी, आपलं बटाटा, वांगा खूप खायला हे करतात, त्यामुळे असे मिक्स व्हेजिटेबल याच्यात टाकून जर बनवलं ना तर आवडीने खातात. आता आपण जे तांदूळ ना 10-15 मिनिटासाठी भिजत ठेवले होते, हे तांदूळ टाकले. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ घेऊ शकता, मी इथे बासमती घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जेवढे तांदूळ आहेत त्याच्यात डबल पाणी घालायचं आहे. ते एकदम मोकळा सळसळीत तरी पण भात आपला तयार होतो. आता व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया. मीठ आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये, तर तुम्ही हवं ना तुम्हाला मीठ कमी जास्त वाटलं तर असं तुम्ही पाण्यामध्ये जेव्हा मिक्स करताना तेव्हा टेस्ट करून बघा, जर कमी वाटलं तर तुम्ही आताच टाकू शकता, नंतर शिजल्यानंतर मीठ ॲड करता येत नाही आपल्याला. ते बघा व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता झाकण लावूया आपण. तर झाकण लावताना कधी पण शिटी वर ठेवायची नाही, शिटी काढून ठेवायची, कारण त्याच्यात ना एअर बनतो, कारण हे गरम झालेलं असतं ना. तर आता झाकण लावल्याच्या नंतरच शिटी ठेवायची, म्हणजे कुकर ना खूप जास्त दिवस टिकतो व्यवस्थित, शिटी खराब होत नाही लवकर. 2 शिट्या करून घेऊया. तिथे आपण 2 शिट्या करून घेतल्यात, पूर्णपणे हवा काढून घेतली बघा. आणि आता तुम्हाला दाखवते मी आपला पुलाव. हे बघा एकदम मस्त असा आपला हा पुलाव तयार झाला आहे आणि एकदम मोकळा सळसळीत झालेला, छानपैकी असा अजिबात खाली लागला नाही, काही नाही, फक्त 2च शिट्ट्यामध्ये झाला आहे. आणि भाज्या आपण आधी 80% पर्यंत शिजून घेतल्या होत्या. तुम्ही 40% शिजवले ना तरी पण भातात एकदम गाळ होतात, पण मी मोठ्या मोठ्या साईजमध्ये ठेवल्या होत्या. तर जसं की गाजर, फ्लावर, बटाटा हा थोडासा वेळ लागतो याला शिजायला. ते बघा एकदम मोकळा आणि सळसळीत असा आपला हा पुलाव तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.